नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आणि आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बघा, आपण आलोय आपल्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आणि आज आबाळी वातावरण आहे खूप. बघा, जरंडेश्वर महाराजांचं पण आज दर्शन होत नाही. हे बघा, खूप आबाळी वातावरण आहे. आबाळ आले पण थंडी पण वाजते आणि धुसर वातावरण आहे सगळीकडे. आणि हे बघा, आपल्या कलिंगडाची कशी सुंदर पद्धतीनं ग्रोथ व्हायला लागले. त्याला अशी पानं हे बघा फुटायला लागलेत आता, छान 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 मस्त. हे बघा, छान आता वाढ होऊ लागली त्याची रोपांची. आणि त्यासाठी हे बघा फवारणी पण चालू आहे, आळवणी घालायचं चाललंय, कारण धुकं आबाळ असं काय झालं जास्त थंडीनं मग रोपांना पण प्रॉब्लेम होतो, त्याच्यावर परिणाम होतो. म्हणून टॉनिक वगैरे, तणनाशक, कीटकनाशक हे फवारण्या चालू आहेत. आळवणी घालणे प्रकार चालू आहे. बघा, आमचे कारभारी आळवणीचा पंप घालत आहेत. आणि बघा, वकील साहेबांचं पण चाललंय पंप भरून द्यायचं. आत्ताच आले ते कोर्टातून, आज हाफ डे होता. आणि दुपारनंतर आता हे फवारणीचं काम, त्यामुळं हे चालूच आहे बघा सारखं. आणि तुम्हाला दाखवते बघा किती ग्रोथ झाली आहे रोपांची. हे बघा, हे बघा, आणि किती सुंदर पद्धतीनं वाढ व्हायला लागली आहे. हे बघा, जसं आपण लहान बाळाला सांभाळतो, छोट्या पिलांना सांभाळतो, तसंच या सगळ्या शेतातल्या रोपांचं पण असतं. त्यांची पण खूप काळजी घ्यावी लागते आणि वातावरणाचा त्यांच्यावर खूप परिणाम होत असतो. हे बघा, ऊन, पाऊस, थंडी, इतर वेळेला धुकं खूप पडतं ना या वेळेला थंडीच्या दिवसात, त्यामुळे त्याचा आहे ना वाईट परिणाम होतो पिकांवर. हे बघा, आता लांबून पण दिसते आपल्या रोपांची किती सुंदर पद्धतीने वाढ झालेली आहे. तर थोड्याच दिवसात आता हे वेल सुटायला लागतील आपले. वेल सुटल्यानंतर तर मग अजून चांगल्या पद्धतीने वाढ दिसेल तुम्हाला. आता त्याला कात्री पाने यायला लागलेत, म्हणजे त्या पानाला जी डिझाईन असते ना कलिंगडाच्या, तसं पानांना डिझाईन तयार झाली आता. तर फवारणी आपली चालूच आहे. नाही बघा, आबाळी वातावरण असल्यामुळं खूप काळपटपणा दिसतोय. आत्ताशी वाजलेत 5, तरी सुद्धा हे असं वातावरण आहे. रोज त्याची काळजी घ्यावी लागते.
तसं जसं मला जमेल तसे मी व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे. तर चला मंडळी, आपली शेतीवाडीचा व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. आणि पिकं कशी येत राहतात, काय काय त्याला कष्ट पडतात हे तर तुम्हाला सगळं दिसतच आहे यातून. शेतकऱ्याला पण खूप मेहनत घ्यावी लागती, पण योग्य पद्धतीनं जर मेहनत घेतली आणि योग्य जर मार्गदर्शन तुमच्याकडे असेल, आधुनिक पद्धतीनं जर शेती आपण करत असू, थोडं भांडवल वगैरे जास्त लागतं, यासाठी कष्ट जास्त लागतात, मॅनपॉवर जास्त लागते, लेबर जास्त लागतात, हे एका दुसऱ्याचं काम नसतं करण्याचं. तर असं केलं तर आपल्याला निश्चितच यामधून चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तर हे सगळं योग्य नियोजनानंच केलं जातं आणि योग्य वेळेतच त्याला सगळा आहार, औषधं हे वगैरे, तणनाशक सगळं, कीटकनाशक, फळवाढीचे जे टॉनिक्स आहेत हे सगळं योग्य वेळेतच द्यावं लागतं. त्यामुळं योग्य वेळेत जर सगळं काही त्यांना मिळालं तरच ते छान असं आपल्याला त्याचं रिझल्ट बघायला मिळेल, छान फळं पण मिळतील आणि मस्त उत्पन्न पण आपलं छान निघेल. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी काळजी घ्या. आणि 2 दिवसातच आपली मकर संक्रांती येते, तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.